पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मिरज विधानसभामधील वार पलटवार.
तुम्ही योग्य निर्णय घेतला, योग्य पक्ष, योग्य धोरण, योग्य नीती याला सपोर्ट केला आणि म्हणून तुमचं भविष्य बदललं, पाणी मिळालं आणि रस्तेही झाले. याचं कारण तुम्ही योग्य निर्णय घेतला म्हणून. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी खोडे आपल्या खाडे साहेबांनी महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये सातत्याने या भागाचे अनेक प्रश्न मांडले. कमीत कमी दिल्लीला या काळामध्ये मी मंत्रिला दहा ते पंधरा वेळा ते माझ्याकडे दिल्लीला आले आहेत. आता हा पेठवाला रस्ता खूप घाण झाला होता, आता मला जास्त माहिती नाही, ते बऱ्याच वेळा आले तुमच्या इथे. मी ज्यावेळी संभाजीराव मंत्री आपला आमदार होते, आता मला आत्ता सांगितलं, मी आठवण काढली आपल्या शरदराव शरद पाटलांची आणि व्यंकप्पा पत्की होते, हे तिघेही गेले. मी आता गाडीत विचारत होतो, त्यावेळी मी एका दिवशी सांगलीमध्ये तीन पूल चार पुलाचं भूमिपूजन केलं होतं. एक मिरजचा आरोग्य होता, बरोबर माझं, एक आयरीन का काहीतरी आयरीन काहीतरी ब्रिज होता, आणि एका दिवशी चार पुलाचं भूमिपूजन केलं होतं. हे तुम्ही जर चांगलं नेतृत्व, चांगला पक्ष आणि चांगला आमदार आणि चांगला मंत्री जर निवडला तर तो तुमच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा पुरी केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो आहे की खाडे साहेबांच्या रूपाने अतिशय उत्तम चांगला लोकप्रतिनिधी आहे. आज मला इकडे येणं शक्य नव्हतं, मी रोज आठ सभा घेतो आणि आत्ता माझी पाच वाजून झाल्या, साडेपाचला माझी सभा चिंचवडमध्ये आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे हेलिकॉप्टर इकडे काहीतरी शहरात करा, तुम्ही जायला वीस मिनटं यायला वीस मिनटं, त्यामुळे मला जायचं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपली ताकद, आपली शक्ती खाडे साहेबांच्या मागे उभं करा, कमळाची बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि या जिल्ह्याचा विकासाकरता सहकार्य करा अशी विनंती करतो. सगळ्यांचे आवडते उमेदवार आदरणीय सुरेशभाऊ खाडे,
डॉ.सुरेशभाऊ खाडे व सुधीरदादा गाडगीळ यांना निवडून द्या, मिरजकर व सांगलीकरांना केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचे आवाहन.
शेतकऱ्यांनी केलेल्या इंधनापासून हवाई जहाज उड्डाण घेणार, गडकरी यांचे शेतकऱ्यांच्यासाठी एक पाऊल पुढे. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की राज्याचे कामगार तथा पालकमंत्री डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री यांची जाहीर सभा मिरज येथे पार पडली. यामध्ये त्यांनी सुरेशभाऊ खाडे यांचं कौतुक करत खाडे यांच्या रूपाने चांगला प्रतिनिधी मिरजकरांना मिळाला असे मत व्यक्त केले. अनेक विकासाची कामे सुरेशभाऊ खाडे यांनी दिल्लीच्या फेऱ्या मारून केल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मक्का व ऊसाला दर देण्यासाठी इथेनॉल निर्मिती करण्यात आली. यामुळे इथून पुढील काळामध्ये हवाई जहाज सुद्धा शेतकऱ्यांनी केलेल्या इंधनावर उड्डाण घेईल असा विश्वास यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना दिला. सांगलीसाठी लॉजिस्टिक पार्क व एअरपोर्टला प्रश्न लवकर सोडवण्यात येईल असा विश्वास त्यांनी दिला. सुरेशभाऊ खाडे यांनी तब्बल एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींना मोफत नोंदणी करून लाभ करून दिला. इथून पुढील काळामध्ये मिरजेच्या विकासासाठी कसलाही निधी कमी पडणार नसून उर्वरित कामे लवकरच करून घेऊ असा विश्वास खाडे यांनी जनतेला दिला. ज्यावेळी मोठ्या संख्येने मिरजकर उपस्थित होते. महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, मिरज.
आणि ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला पाहिजे, आणि इंधनदाता नाही तर बिटुमिनदाताही पण झाला. आणि उत्तर आपल्या हरियाणा पंजाबमध्ये जवळपास आठ ठिकाणी डांबर बनवायला पण सुरुवात झाली. एवढंच नाही तर आता आपण हवाई इंधनही इथेनॉलपासून तयार करू शकतो, त्याचेही प्रयोग यशस्वी झाले. आमच्याकडे नुकत्याच इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं, त्या दिवशी मी जाहीर केलं की दोन वर्षानंतर जेव्हा इथलं पहिलं विमान उडेल तेव्हा शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर ते उडेल याची मी गॅरंटी देतो. आज आपल्या देशामध्ये हळूहळू पेट्रोल कमी होणार आहे. माझ्याकडे टोयोटाची गाडी आहे इनोव्हा, ही शंभर टक्के बायो इथेनॉलवर चालते. नागपूरलाही आहे, दिल्लीलाही आहे. मी आता पेट्रोल डिझेलची गाडी वापरत नाही, पण झेड प्लसमध्ये असल्यामुळे मला आग्रह करून पोलीस ती बुलेट प्रूफ गाडी आहे, पण मी इथेनॉलच्या गाडीत फिरतो. आणि त्या गाडीचं जे ॲव्हरेज आहे ते पेट्रोलशी जर तुलना केली तर ती साठ टक्के वीज तयार करते, म्हणजे पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव आहे. मी T V S, Bajaj, Hero, Honda यांचे टू व्हीलर इथेनॉलवर चालणारे लॉन्च केले. आणि आता इंडियन ऑइल आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेशमध्ये चारशे पंप इथेनॉलचे सुरू करणार आहे. आणि त्याचबरोबर Mahindra, Tata, Suzuki, Toyota, Hyundai या पाच कंपन्या आता इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आणणार आहेत. जर शेतकऱ्याच्या मुलांनी इथेनॉलवर आणले आणणारी स्कूटर वापरली किंवा गाडी वापरली तर आपल्या कारखान्यातच तयार झालेलं इथेनॉल आपण जर वापरलं तर इम्पोर्ट कमी होईल आणि प्रदूषण शून्य. आपण मक्यापासून इथेनॉल बनवायला सुरुवात केल्यामुळे बिहारमध्ये पंधरा कारखाने सुरू झाले, उत्तर प्रदेशमध्ये सुरू झाले आणि त्याचा परिणाम असा झाला की आज एक मागच्या वर्षी मक्याचा भाव बाराशे रुपये क्विंटल होता, तो यावर्षी चोवीसशे रुपये क्विंटल आहे. मक्याला भाव मिळण्याचं कारण इथेनॉल आहे. आणि म्हणून या देशातला गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण कसं होईल, त्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार कसा मिळेल, केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट शहर जर होतीलच पण स्मार्ट विलेज कसे तयार होतील आणि आपली शेती किफायतशीर कशी होईल यावर सरकारने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला. आणि म्हणून आज आपल्या देशामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आज पंच्याहत्तर वर्ष झाली. या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाला जवळपास साठ वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली. ग्रामपंचायत काँग्रेसची होती, जिल्हा परिषद काँग्रेसची होती, पंचायत समिती काँग्रेसची होती, नगरपालिका महानगरपालिका काँग्रेसच्या होत्या, मुंबईत राज्य काँग्रेसचं होतं, दिल्लीत राज्य काँग्रेसचं होतं. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला, पण दलित आदिवासी शेतकरी शेतमजुराची गरिबी काही हटली नाही. वीस कलमी, चाळीस कलमी, आठ कलमी, पाच कलमी काही कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या. मला पंडित जवाहरलाल नेहरूंवर टीका नाही करायची, पण काँग्रेसची आर्थिक धोरणच चुकीची होती. त्यावेळी रशियाची जे इकॉनॉमिक मॉडेल होतं त्याच्यावर त्याच प्रकारचं मॉडेल काँग्रेसने स्वीकारलं होतं. मी आता हंगेरीला एकदा गेलो होतो, त्याच्या राजधानीमध्ये सगळे कम्युनिस्ट पार्टीचे लीडर ज्यांचे होते त्यांचे पुतळे उखडून उखडून लोकांनी फेकून दिले, ते एका बगीच्यात ठेवले.
वाढवले की हो. मला इथं ओ ओव्हर दिसायला लागले मला इथं.
मला चीनच्या अध्यक्षांनी बीजेपीचा अध्यक्ष असताना निमंत्रित केलं होतं, त्यांनी सगळी आपली इकॉनॉमी बदलली. आज मी अध्यक्ष आहे एका कमिटीचा, डिसइन्व्हेस्टमेंटचा. एअर इंडियाचा लॉस सत्तर हजार करोड, सोन्याची खाण आहे कर्नाटकमध्ये कोलारला, तेही घाट्यात, लोखंडाचे कारखाने स्टीलच्या इंडस्ट्रीज घाट्यात, हॉटेल काढले हॉटेल घाट्यात. ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी. सगळ्या ठिकाणी लॉस आहे. आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जर सरकारने सिंचनाकरता प्राधान्य दिलं असतं, गावातले रस्ते गावातल्या शाळा बनवण्याकरता प्राधान्य दिलं असतं, त्या गावामध्ये शेतकऱ्याची प्रगती आणि विकास झाला असता तर लोक कशाकरता शहरात गेले असते.
पण दुर्भाग्याने या सगळ्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं. आज मी काम करतो, पाच लाख कोटी रुपयाची कामं दरवर्षी करतो आणि मी असा एक मंत्री आहे की मी पैशाची कमी नाही है. इस देश में पैसे की कम नहीं है, ईमानदारी से काम करने वाले नेताओं की कमी है. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोणी ठेकेदाराला माझ्याकडे भेटायला यायची गरज पडली नाही. नाही तर आता परिस्थिती अशी आहे की काम झालं नाही तरी चालेल, पण मला विचारल्याशिवाय करू नका. आज खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास करण्याकरता योग्य नीती आणि योग्य नेतृत्व आणि योग्य पक्ष असेल तर परिस्थिती बदलू शकते आणि हे बदलवणं आपल्या हातात आहे. पण काँग्रेसने या नीती बदलवण्याच्या ऐवजी जातीवादाचा आणि सांप्रदायिकतेचा जहर झाला. मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला की जर भारतीय जनता पार्टीचे चारशे लोक निवडून आले तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, बदलवण्याची इच्छा नाही आणि कोणालाही बदलवू देणार नाही आणि ते बदलू शकत नाही. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टात निर्णय झाला आहे. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर दहा न्यायमूर्ती अशा खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की घटना चार पार्टमध्ये आहे, त्यात मूलभूत तत्व जे आहेत ते पहिल्या पार्टमध्ये आहे. त्यामध्ये निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोणीही बदलू शकत नाही. ती मूलभूत तत्व काय आहे? ती मूलभूत तत्व आहे लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech. हे कोणी बदलवू शकत नाही. आणि जे तीन पार्ट आहे ते बदलवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. आपल्याला माहिती असेल की अलाहाबाद हायकोर्टाने रायबरेली लोकसभा निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा इलेक्शन अवैध घोषित केल्यानंतर पंच्याहत्तर साली इमर्जन्सी आली आणि इमर्जन्सी आल्यानंतर मोठ्या प्रमाणावर स्वतःच्या स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने आपली घटना तोडमरोड करून टाकली आणि त्याच्यामुळे ही घटना तोडल्यानंतर सत्याहत्तर साली जनता पार्टीचं राज्य आल्यानंतर पुन्हा सगळ्या घटना दुरुस्ती करून आपण ती घटना सुधारली. ज्या पार्टीने घटना घटनेची अशी तशी केली तेच आता घटना घेऊन फिरून आमच्या विरुद्ध जहरीला प्रचार करत आहे.
माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणाने मोठा असतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि मानवतेच्या आधारावर आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. तुम्ही मला सांगा, आपण कधी छत्रपती शिवाजी महाराजांची जात पाहतो का? आपण बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांची जात बघतो का? आपण या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणतो. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज, अनेक अक्कलकोटचे स्वामी, अनेक महाराज यांनी आपल्याला एक नवीन विचार दिला. त्या महाराजांची आपण जात बघतो का? माणसाचं मोठेपण हे जातीवर, पंथावर, धर्मावर, सेक्सवर अवलंबून नाही, हे त्याच्या गुणावर, कार्यावर, कर्तृत्वावर अवलंबून आहे. आणि म्हणून आपण, मी नेहमी लोकांना एक प्रश्न विचारतो, मी तर जातपात पाळत नाही, मी लोकसभा जिंकलो, मी सांगितलं आता, जो करेगा जात की बात उसको कस के मारूंगा लात. कोण नाही माझ्या घरी आणि मला फरक पण नाही पडत. सगळ्यांनी मला मतं दिली. आणि म्हणून आज जातीवाद आणि सांप्रदायिकतेचं विष पा हे करून लोकांना तोडण्याचा प्रयत्न काँग्रेसने सातत्याने केला. मी लोकांना विचारतो, तुम्हाला जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही विचार करता का कोणत्या जातीचा आहे? तुमच्या जिभेला जे चांगलं लागतं तिथेच जाऊन घुसता तुम्ही. जेव्हा तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तेव्हा विचारता का हा डॉक्टर आपला जातीचा आहे का? जातीचा पण आपण त्याच्याकडे ऑपरेशन करायला नाही जात. आपण म्हणतो चांगला डॉक्टर पाहिजे. मग मतदान करायच्या वेळी असा विचार का करता? ही निवडणूक खाडे साहेबांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला घेणारी निवडणूक आहे. तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं नसतं, आमचं राज्य नसतं आलं, तर बारा हजार कोटी रुपयाची कामं सांगली जिल्ह्यात झाली असती का? पुष्कळ नेते होऊन गेले ना तुमच्या जिल्ह्यातून. केंद्रात कमी मंत्री झाले का? मोठे मोठे नेते झाले. का नाही टेंभू पूर्ण झालं? का नाही म्हैसाळ पूर्ण झालं? नेत्यांची कमी नव्हती, आश्वासनाची खैरात होती, पण कामं मात्र पूर्ण झाली नाही.
विविध कामं करत असताना आपण सगळ्यांना विनंती आहे की वीस तारखेला भाऊ निवडून येतील हा सर्वे आहे, पण पंधरा वर्ष या माणसानं निस्वार्थपणे काम केल्यानंतर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की महाराष्ट्रामध्ये उच्चांक मताने भाऊंना निवडून द्यायचं आहे आणि त्या सगळ्यात आपला सहभाग असावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या राज्याचे माजी मंत्री आणि सर्वांचे नेते मान्य.
गणरायाला वंदन. अखंड हिंदुस्थानाच्या अस्मितेसाठी रूप घेतले विराट, तोची मानावा धर्मगुरु आमचे हिंदू हृदय सम्राट यांना वंदन. धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांना वंदन. या राज्याचे सुज्ञ व तज्ञ मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना प्रणाम. आज आपण की एखादा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभारल्यानंतर त्याच्या विजयाबद्दल जर तरची भाषा ही मतदानाचा निकाल हातात येऊपर्यंत बोलली जाते, परंतु या राज्यामध्ये एकमेव मिरज विधानसभा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला, तुमच्यासारख्या सर्व मतदारांना ठाम विश्वास आहे की प्रचंड बहुमताने आपले डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे विजयी झालेले आहेत. खऱ्या अर्थानं आज लागलेली ही प्र-, प्रचाराची सभा नसून तर एक विजयाचीच सभा आहे. कारण या मिरजेचा जर विकास पाहिलं आणि त्या विकासासाठी केलेलं काम पाहिलं तर अखंड राज्यामध्ये आपल्या मिरजेच्या विकासाचे ज्यांनी अतोनात प्रयत्न करून वडले गाडे ते आपले माननीय नामदार सुरेशजी खाडे. खरोखर एखाद्या नेतृत्वाच्या पाठीशी ठामपणे राहत असताना, त्यांच्याबद्दल वक्तव्य करत असताना एक अभिमान वाटला पाहिजे. असं अभिमान वाटणारं नेतृत्व या मिरजेतून काम करतंय. कष्टकरी कामगार यांच्या हिताचं काम करतंय. कारण आपल्याला मिळालेलं खातं आणि त्याच्याशी निगडीत असलेले काम कशा पद्धतीने करावं हे भाऊंचं एक उत्तम उदाहरण आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी मी मुंबईमध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी भाऊची माझी भेट झाली आणि त्या ठिकाणी कामगार कल्याण मंडळाच्या नूतनीकरणाच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, परंतु त्या ठिकाणी आलेल्या अगदी शेवटच्या घटकापर्यंतच्या व्यक्तीला भेटून त्याची अडचण जाणून घेऊन चांगल्या पद्धतीनं काम करणारं नेतृत्व आपण मिरजेतून या राज्यामध्ये गेली सातत्यानं तीन टर्म पाठवतोय. त्याच नेतृत्वाला पुन्हा एकदा आपल्याला चौथ्यांदा या ठिकाणी या राज्याच्या नेतृत्वाला नेतृत्वासाठी पाठवायचं, आपल्या मिरजेच्या विकासासाठी पाठवायचं. खऱ्या अर्थानं जर आपण मिरज शहराला येणारे जे प्रमुख रस्ते पाहिले.
तीन टाइम मला इथं आशीर्वाद दिले, तीन वेळा मला विधानसभेमध्ये आपण पाठवलं. पक्षश्रेष्ठींचं आभार मानावं तेवढं कमीच आहे. साहेब, आम्हाला कधी इथं कॅबिनेट मंत्री आम्हाला मिळालं नव्हतं, सरकार राज्यमंत्री होते, पण कॅबिनेट मंत्री दिलं, दोन वेळा कॅबिनेट मंत्री दिलं.
आणि आम्हाला पालकमंत्री कधीच मिळत नव्हतं. कडेगाव, कडेपूर, इस्लामपूरला तिकडं असायचं. तेही आमच्या तालुक्याला आपण मान सन्मान दिला. त्यामुळं मी ह्या सर्व ह्या जनतेच्या वतीनं मी पक्षश्रेष्ठीचं, आपलं मोदी साहेबांचं, देवेंद्र फडणवीसचं मी आभार मानतो. साहेब, आपल्यामध्ये एक विजन आहे. आज आम्ही विचार करतो की ज्या रस्त्यानं आम्ही जातो त्या रस्त्यानं बघतो की हेच गडकरी साहेबांनी बनवलं कधी, कारण हे जाळं फक्त जिल्ह्यापुरतंच नाही आहे, महाराष्ट्रापुरतं नाही आहे, हे पुऱ्या देशापुरतं सगळं एवढं जाळं आपण विणलं गेलं. ह्या देशाला कुठंतरी एक उच्चस्तरीय न्यायचा आपण प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं आज ह्या महाशासनाचं महायुतीचं सरकार काम करत असताना निश्चित आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे लाडके भाऊ असतील, लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये बटन दाबले की एकवीसशे होणार आहे, लक्षात ठेवा. कमळाचं बटन दाबायचं आहे आपणाला, एकवीसशे मिळणार आहे. आणि लाडक्या भावानं कमळाचं बटन दाबलं की आपणाला कर्जमुक्ती होणार आहे. हे मी म्हणलेलो नाही आहे, हे हे आपले तीन नेते म्हणलेले, एकनाथ शिंदे साहेब म्हणले, देवेंद्र भाऊ म्हणले आणि अजितदादा म्हणले, हे आम्ही करणार आहेत. आणि हे त्यांच्या त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये ते आहे, जाहीरनाम्यामध्ये आहे. त्यामुळं आपण लक्षात ठेवा, हे करायचं आहे. ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही शेतकऱ्यांनाही आम्ही तीन एच पीची, पाच एच पीची, सात एच पीची सगळ्या मोटरचं बिल आम्ही तुम्हाला माफ केलं. एम एस सी बीचं बिल इथून पुढं तुम्हाला येणार नाही आहे, झिरो बिल इथून पुढं तुम्हाला येईल. हे एकोणतीस सालापर्यंत आपल्याला केलेलं आहे. पाच वर्षाचा जी आर काढला आपण. आणि ह्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यालाही साहेब एक म्हैसाळ योजनेचे घोरपडे सरकार त्याला I witness आहेत आणि ते कार्यरत आहेत. म्हैसाळ योजना ह्यांनी हे वरदान ठरलेले आमच्या शेतकऱ्यांना. आणि ह्या वरदानमध्ये असताना निश्चितच मध्यंतरी एवढा कडक उन्हाळा होता, दुष्काळ पडायची भीती वाटली, पण देवेंद्र भाऊंनी मोठं मन केलं आणि एम एस सी बी उत्पन्न करायची जे पाणी होतं ते पाणी आम्हाला दुष्काळाला सोडलं, आठ टी एम सी पाणी, आणि आम्ही दुष्काळातून आम्ही बाहेर पडलो. पण मला एक आनंदाने सांगायचं आहे की आपल्याला ही सोलार म्हैसाळ स्कीम आपणाला ही घ्यायची आहे सोलारवरती. आणि सोलारवरती घेत असताना मागल्या बजेटमध्ये अजितदादांनी डिक्लेअर केले की पंधराशे ऐंशी कोटी आपणाला ह्या सोलारसाठी उपलब्ध करून दिले. जापनीज कंपनीबरोबर एम ओ झाला आणि त्याचं टेंडर झालं आणि जत येथे संख येथे याचं काम बी चालू झालं. जर ही स्कीम सोलारवर चालली तर मला वाटत नाही की शेतकऱ्यांना बिल द्यायची वेळ येणार आहे. सगळ्यांना फुकट पाणी इथं मिळेल. आणि त्या दृष्टिकोनातून माझाही प्रयत्न असेल की जर सोलारवर ही स्कीम चालली तर आपण निश्चितच ही बारा महिनं ही स्कीम आणि कॅनल आमचे कसे चालतील ह्या उद्देशाने आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न झालेच पाहिजे, केलंच पाहिजे. ह्या मतदारसंघात तीन वेळा आपण मला आशीर्वाद दिलेत. आज पहिलं कोणतर म्हणायचं मिरजमध्ये फक्त दोनदाच आमदार होतो, तिसऱ्या वेळी त्याला शाप असतो, त्यामुळं तिसरा आमदार कधी झालाच नाहीये. पण तो शाप आपण पुसून काढला आणि आज चौथ्या वेळी आपण इथं चौकार मारण्यासाठी तो उपस्थिती दाखवली. आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. तसं टोटल म्हणलं तर चौकार मारलाय, जर एकदा इथं तीन वेळा, पण मिरजमध्ये चौकार मारण्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. आपण कमळाचं बटन दाबून मला निश्चितच आपण मोठ्या बहुमतानं निवडून द्याल एवढीच मी अपेक्षा करतो, आशीर्वाद एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.